नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ मदत द्यावी, अन्यथा सांगली जिल्ह्यात आंदोलन केलं जाईल आणि पालकमंत्र्यांना जाब विचारणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांनी दिला आहे. सांगलीमध्ये देवराज पाटील आणि बाबासाहेब मुळीक हे प्रसार माध्यमांशी बोलत होते.
नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं आहे. नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, अन्यथा सांगली जिल्ह्यात आंदोलन छेडलं जाईल. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना जाब विचारण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील यांनी दिला आहे. विविध मागण्यांचं निवेदन सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांना देण्यात आलं. पाटबंधारे विभागाच्या धरणामधील पाणी साठवणूक आणि विसर्गाबाबतच नियोजनपूर्वक चुकल्यामुळं पुराची परिस्थिती निर्माण झाली, अशी टीका राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक यांनी केली. यावेळी अमोल शिंदे, व्ही टी पाटील, राजू पाटील, अभिजित हारगे, स्मिताताई जाधव, वासुदेव शिंदे, किसन जातकर, कमलाताई पाटील, विजय माळी, सचिन जगदाळे, सागर घोडके आणि आकाश कांबळे उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही सगळ्यांनी भेटून पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या सगळ्यांनी, मग ते शहरातले असतील आणि ग्रामीण भागातले सगळ्यांनी या ठिकाणी निवेदन दिलं. जे अतिवृष्टी झाली, अतिपाऊस झाला आणि जे कृष्णा नदीला आणि वारणा नदीला जे धरणातून अचानक पाणी या ठिकाणी आलं, तर त्या पाण्याच्या अनुषंगानं शेतकऱ्याला असेल, व्यापारी असेल, ज्या घरांची पडझड झालेली आहे किंवा अन्य काही घटक यामध्ये बाधित झालेले आहेत, त्या सगळ्यांना या ठिकाणी सरकारनं अनुदान दिलं पाहिजे आणि त्या लोकांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं सरकारनं एक पाऊल उचललं पाहिजे. त्या दृष्टीनं पंचनामे असतील किंवा त्या अनुषंगानं जे जे काही करता येईल ते सरकारनं या ठिकाणी करावं, यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना या ठिकाणी भेटलो. कलेक्टर साहेबांनी सुद्धा तातडीनं पंचनामे वगैरे चालू आहेत अशा पद्धतीचं आम्हाला सांगितलं, पण यामध्ये अधिक गती आली पाहिजे. आज पाणी या ठिकाणी ओसरतंय, त्यामुळं हे पाणी ओसरलेलं आहे आणि त्यातनं नुकसान किती झालंय हे आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी लक्षात येईल आणि लगेच जर पंचनामे झाले तर शेतकऱ्याला या माध्यमातनं या ठिकाणी दिले दिलासा मिळेल. कारण पूर आणि पाऊस असेल, जवळजवळ साडेतीन महिने झालं आज पाऊस पडतोय, त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामं असतील, बऱ्याच लोकांची शेतीची मशागत झाली नव्हती, अचानक पाऊस आल्यामुळं त्यामध्ये शेतकरी बाधित झालाय. आज हे पुराचं पाणी अचानक आल्यामुळं बऱ्याचशाच लोकांना या ठिकाणी त्रास झाला. मग अशा वेगवेगळ्या अनुषंगानं आणि सरकार या माध्यमातनं काही भूमिका घेते का याकडे आमचं सगळ्यांचं लक्ष आहे. जर सरकारनं यामध्ये भरपाईची किंवा शेतकऱ्यांना दिलासा देण्याची किंवा ग्रामस्थांना दिलासा देण्याची जर भूमिका घेतली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम्हा सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आमचे आमदार रोहित दादा असतील किंवा अरुणांना असतील किंवा आमचे सगळे नेते मंडळी, त्यामध्ये मानसिंग भाऊ असतील, हे सगळे नेते मंडळी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण जिल्हाभर या ठिकाणी आंदोलन करून सरकारला हे आम्हाला सहकार्याची भूमिका घ्यावी अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी भाग पाडू.